अचानक नोकरी गमावणं, अपघात किंवा आजारपण, आर्थिक आपत्ती कशीही येऊ शकते. तुम्ही तयार आहात का? पहिलं बघूया की कोणत्या इमर्जन्सीज येऊ शकतात. नोकरी गमावणं, अपघात होणं, आजारपण यासारख्या अचानक घटनांमुळे आर्थिक अडचण होऊ शकते. दुसरं, इमर्जन्सी फंड. अशा परिस्थितीवरती मात करण्यासाठी आर्थिक सुरक्षा तयार करणं आवश्यक आहे. इमर्जन्सी फंड तयार करणं खूप गरजेचं असतं. तिसरं, हा किती असावा? इमर्जन्सी फंड हा कमीत कमी सहा महिन्याचा खर्च भागेल एवढा असावा. चौथं, ही कुठे गुंतवणूक करावी? इमर्जन्सी फंड तुम्ही लिक्विड फंड किंवा तुमच्या बँकेमध्ये किंवा जिकडनं पैसे लवकरात लवकर काढता येतील अशा ठिकाणी गुंतवला पाहिजे. आजच इमर्जन्सी फंड तयार करण्यासाठी पावलं उचला आणि आपल्या आर्थिक आपत्तीसाठी तोंड देण्यासाठी तयार राहा. तुम्हाला माहितीच आहे की हा व्हिडिओ कोणाबरोबर शेअर करायचा आहे. Follow and subscribe.